नमस्कार, आपण पाहत आहात joshmarathi. Anjangaon Surji police station यांच्या डी बी पथकानं शेती अवजारे चोरी करणाऱ्या चोरट्या टोळीचा पर्दाफाश करत एक आरोपीला
anjangaonsurji police station यांच्या डी बी पथकाने शेती अवजारे चोरी करणाऱ्या चोरट्या टोळीचा पर्दाफाश करत एका आरोपीला अटक केली आहे, तर दुसरा आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या कारवाईत सुमारे चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बोराळा येथील विशाल अरुणलाल चिकटे यांच्या शेतातील थोरात कंपनीचा लोखंडी नांगर चोरी गेल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक सूरज बोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथकाने तात्काळ तपास सुरू केला. तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे प्रशांत विनोद इंगोले, वय वर्ष सव्वीस, राहणार जवळा बुद्रुक, तालुका अंजनगाव सुर्जी याला अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान त्याने धीरज गिरी, राहणार जवळा बुद्रुक याच्या साथीने चोरी केल्याची कबुली दिली. आरोपीकडून थोरात कंपनीचा लोखंडी नांगर, ट्रॅक्टर तसेच मोबाईल असा एकूण चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत व उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस निरीक्षक सूरज बोंडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक भारत चिरडे तसेच जयसिंग चव्हाण, रवी राठोड, अमित घाटे, आकाश रंगारी, शुभम मार्कंड व मोहसिन खान पठाण यांनी ही कामगिरी बजावली. दरम्यान फरार आरोपीचा शोध सुरू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.